अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सध्या बघा नवरात्रोत्सव चालू आहे. नवरात्रीच्या नऊ ते दहा दिवसांच्या या कालावधीमध्ये आपण कुलदेवीचा आपापल्या कुळाच्या परंपरेनुसार चालीरीतीनुसार कुळाचार करत असतो. नवरात्रीच्या पाचव्या माळेला दुर्गादेवीची स्कंदमातेच्या रूपामध्ये आपण पूजा करत असतो. या दिवशी आपल्या कुलदेवीला ललिता देवी मानून ललिता पंचमीचं नवरात्रीमध्ये तुम्ही व्रतसुद्धा करत असाल, घटस्थापना केली असेल किंवा नसेल, नवरात्रीचा उपवास तुम्ही करत असाल किंवा नसाल, तरी पण बघा नवरात्रीच्या पाचव्या माळेला खास करून तुम्हाला ललिता पंचमीचे व्रत करता येईल. त्यानिमित्ताने तुम्हाला उपवास करायचा असेल तर तो सुद्धा तुम्ही करू शकता. देवीच्या सेवेसाठी किंवा आशीर्वादासाठी म्हणून हे व्रत आपल्याला नक्कीच करता येतं. नवरात्रीच्या पाचव्या माळेला ललिता पंचमीचं व्रत केल्यामुळे आपल्या जीवनातील दुःख, दारिद्र्य, रोग, कष्ट, पीडा कायमस्वरूपी नष्ट होतात. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ललिता पंचमीची सर्व माहिती सांगणार आहे, तेव्हा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि कमेंटमध्ये जय माता दी लिहायला विसरू नका. त्याचबरोबर आपल्या कुलस्वामिनीचं सुद्धा नाव तुम्ही लिहायला विसरू नका. बघा ललिता हा शब्दच तुम्हाला लिहायचा. चला तर मग आपण पुढच्या व्हिडिओला सुरुवात करूया. ललिता पंचमीच्या या व्रताच्या दिवशी म्हणजेच न नवरात्रीच्या पाचव्या माळेला घरातील सगळ्यांनी लवकर उठून ज्याला हे व्रत करायचे आहे त्या व्यक्तीने, ज्याला उपवास करायचा आहे त्या व्यक्तीने जर शक्य झालं तर या दिवशी आघाड्याच्या काडीने दात घासावे. म्हणजेच काय, जसं बघा आपण पूर्वीच्या काळी ब्रश वगैरे करण्यासाठी कडुनिंबाची काडी वापरत होतो, त्याच पद्धतीने या ब्रश केल्यासारखंच हे आपल्याला वापरायचं आहे. ललिता पंचमीच्या व्रताच्या निमित्ताने आघाड्याच्या काडीने दात धावन करण्याची ही पद्धत आहे. देवीसमोर सुद्धा म्हणजेच तिला दंत धावन करण्यासाठी म्हणून आघाड्याची काडी पूजेमध्ये वाहिली जाते. तर मग बघा शक्य झालं तर तुम्ही तसं करू शकता, हा एक नियम म्हणून. आणि त्यानंतर तुम्ही तुमच्या परंपरेनुसार जे काही रेग्युलर ब्रश करता त्या पद्धतीने करू शकता, जेणेकरून तुम्हाला फ्रेश वाटेल. बघा पूर्वीच्या जीवनशैलीमध्ये आणि आताच्या जीवना पद्धतीमध्ये भरपूर फरक झालेला आहे. जरी आपण आघाड्याच्या काडीने ब्रश करण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा आपल्याला फ्रेश वाटणार नाही. त्यामुळे शक्य झालं तर थोडा वेळ ती काडी चावायची आणि त्यानंतर मग जसं आपण नेहमी ब्रश करतो त्या पद्धतीने तुम्ही ब्रश करू शकता. बघा आंघोळ वगैरे आपल्याला करायची असते. आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला एक चमचाभर दूध टाकायचं आहे. असं म्हणतात की बघा ललिता पंचमीच्या व्रताच्या दिवशी आपल्या घरामधील सगळ्या व्यक्तींच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये चमचाभर दूध टाकल्यामुळे प्रत्येकाला बघा कोणत्याही प्रकारची आधी व्याधी जडणार नाही किंवा घरातील एखाद्या व्यक्तीला काही आजार असेल तर ते सुद्धा दूर निघून जातील. त्यामुळे अवश्य हे उपाय करा. तुमच्यापैकी बघा बरेच जण हे करतसुद्धा असतील. बघा प्रत्येक माळेला एखादी का होईना आपण का काय ना काय काय ना काय आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकतच असतो. आपल्या चॅनलवरती याबद्दलचे व्हिडिओ आहेत, ते तुम्ही पाहिले नसेल तर नक्की जाऊन पाहू शकता. बघा नवरात्रीमध्ये प्रत्येक वाराला प्रत्येक तिथीला वेगळं करावं असं काय, वेगळं वेगळं असं महत्त्व असतं. आपल्याला बघा आंघोळीच्या पाण्यामध्ये उद्याच्या दिवशी दूध टाकायचं आहे की हळद टाकायचं आहे. खास करून बघा दिवाळीच्या वेळेस नाही तर मग बघा संक्रांतीच्या वेळेस जसं तीळ वगैरे टाकून अभ्यंग स्नान वगैरे उठणं लावत असतो, या पद्धती असतात ना, तसंच बघा प्रत्येक वेळेला नाही किंवा आज बघा आपल्याला हाच पदार्थ टाकायचा आहे, तोच पदार्थ टाकायचा आहे. बघा असं करता करता मग आपल्याला दररोज असं वाटतं की आजही आपल्याला काहीतरी वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे आणि ती कुठेतरी हळूहळू बघा आपला विश्वास यावरून उडत जाईल. तर बघा अशा या गोष्टी तुम्ही मनामध्ये आणू नका. ज्यावेळेस बघा खरोखर काही असतं त्यावेळेस मी तुम्हाला व्हिडिओद्वारे सांगतच असते. त्यानंतर आपल्याला देवीची पूजा करायची असते. ललिता पंचमीच्या या व्रताची पूजा एका खास पद्धतीने करावी. बघा पूजा करण्याची पद्धत अगदी साधी आहे. दोन प्रकारे आपण ही पूजा करू शकतो. त्यातली पहिली पद्धत तर अशी आहे, बघा तुम्हाला जी सोपी वाटेल ती तुम्ही करू शकता. बघा ज्यांच्याकडे घटस्थापना झालेली असेल त्यांनी रोजच्या पद्धतीने घटाला पाणी अर्पण करावं, घटाची माळ अर्पण करावं, देवीची पूजा करणं, ज्या काही तुमच्या सेवा उपासना असतील रोजच्या त्या तुम्ही करून घेऊ शकता. आणि त्यानंतर बघा तुम्ही ललिता पंचमीची पूजा देखील करू शकता. ज्यांच्याकडे बघा घटस्थापना होत नाही त्यांनीसुद्धा बघा रोजच्या पद्धतीने तुमची जी काही देवपूजा असेल ती तुम्ही करून घ्यायची. त्यानंतरच बघा ही ललिता पंचमीच्या व्रताची पूजा आपल्याला करायची आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, जिथे तुमची देवाची पूजेची जागा आहे, देवघर असेल त्याच्यासमोरच किंवा जिथे तुमचं एखादं व्रत वैकल्य करताना पूजा मांडताना त्या ठिकाणी तुम्ही ही पूजा जी आहे मांडली तरीसुद्धा चालेल. आणि बघा ज्यांनी घटस्थापना के ज्या ठिकाणी केली आहे त्याच्यासमोरसुद्धा ही पूजा केली तरीसुद्धा चालतं. एक पाट किंवा चौरंग त्यासाठी तुम्हाला घ्यायचा आहे, त्याच्यावरती लाल रंगाचा कपडा अंथरायचा आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला ललिता पंचमीच्या दिवशी लाल रंगाला बघा विशेष असं महत्त्व आहे, त्यामुळे तुम्ही लाल रंगाचं कपडे देखील परिधान करू शकता. आणि पाटावर किंवा चौरंगावरती लाल किंवा लाल कपडा अंथरल्यानंतर तुम्हाला बघा त्याच्यावरती एक ताट ठेवायचं आहे किंवा मग एक छोटीशी प्लेट ठेवली तरी देखील चालेल. प्लेट चांद्याची, तांब्याची, पितळेची, तुमच्याकडे जे देवपूजेचं तामण असेल ते जरी तुम्ही घेतलं तरीसुद्धा चालेल. त्यानंतर बघा या तामणामध्ये एका तांदळाने तुम्हाला हळदी आणि कुंकवाच्या साहाय्याने अष्टदल कमळ काढायचं आहे. हे अष्टदल कमळ काढण्यासाठी तुम्हाला ते पाण्यामध्ये ओलं करून तुम्ही ते पाण्याच्या मदतीच्या साहाय्याने हे करू शकता किंवा मग चांदणीचा आकार काढून अष्टदल कमळ आपण काढू शकतो. बघा अष्टदल कमळ हे माता लक्ष्मीचं आसन आहे. भगवान विष्णू माता लक्ष्मी यांचं एकत्रित ते आसन आहे. श्रीयंत्रसुद्धा एक प्रकारे बघा माता लक्ष्मीचंच आणि श्रीहरी विष्णू यांचं आसनच आहे, म्हणून तर आपण त्याची पूजा करत असतो. पण जेव्हा बघा कधी आपण श्रीयंत्राचा फोटो पाहत असतो किंवा आकार बघतो तर बघा प्रत्यक्ष श्रीयंत्र आपल्याला वेगळं दिसतं, पण आपल्याला जेव्हा फोटो स्वरूपामध्ये ते दाखवलं जातं तर त्याचा आकार कसा असतो बघा एखाद्या चांदणीप्रमाणे त्याचा आकार असतो. बघा चांदणीमध्ये जेवढे त्रिकोण तयार होतील त्याच्यामध्ये वेगवेगळे मंत्र किंवा त्यांची अक्षरं आपल्याला लिहिलेले दिसून येतात. तर आपण काय करायचं आहे, एवढं आपल्याला अवघडमध्ये जाण्यापेक्षा फक्त एक चांदणीच्या आकाराचं तांदळाच्या साहाय्याने अष्टदल कमळ काढून घ्यायचं, अगदी सोपं आहे. हळदी कुंकवाच्या मदतीने तुम्ही तो अष्टदल कमळ काढून घेऊ शकता. त्यानंतर बघा तुम्हाला फुलांच्या पाकळ्यांचा काढायचा असेल तरीसुद्धा तुम्ही ते काढू शकता. अखंड लावताना बघा जर ज्या पद्धतीने आपण काढलं होतं त्या पद्धतीने सुद्धा काढलं तरीसुद्धा चालेल. त्याच्यावरती तुम्हाला हळदी कुंकू टा टाकायचं आहे, अक्षता वाहायची आहेत आणि त्याच्यावर एम अक्षर काढायचं आहे. म्हणजेच काय तर ए काढायचा आहे आणि ए एडक्याचा काढून त्याच्यावरती एक मात्रा द्यायची आणि त्याच्यावरती एक अनुस्वार द्यायचा आहे. हा पूर्ण ल ह्याचा सरस्वती मातेचा बीजमंत्र आहे. एन हा असा ह्याचा उच्चार होतो. सरस्वतीचा बीजमंत्र हा खूप मानला जातो. आपण बघा दुर्गा देवीची जेव्हा पूजा करत असतो तेव्हा आपण दुर्गा सप्तशतीचा पाठ करत असतो तेव्हा सुद्धा नवार्णव मंत्र म्हणत असताना त्यामध्ये सुद्धा एम हे अक्षर येतच असते. म्हणजेच काय बघा देवीच्या बीजमंत्रामध्ये ए अक्षरांचा समावेश होत असतो आणि अतिशय प्रभावी असा हा बीजमंत्र आहे. म्हणून ए अक्षराकडे पाहिलं जातं. म्हणून खास करून बघा आपल्याला ललिता पंचमीच्या या व्रताच्या दिवशी ए बीजमंत्राची पूजा करायची असते किंवा मग ए हे अक्षर काढून त्याची हळदी कुंकू वाहून पूजा करायची असते. आता बघा ही झाली एक पद्धत आणि आता दुसरी पद्धत मी तुम्हाला सांगते. बघा आपल्या घरामध्ये जो हळदी कुंकवाचा करंडा असतो तर त्याचं वरचं झाकण घ्यायचं, फक्त करंड्याचं वरचं झाकण घ्यायचं, म्हणजे खाली एखाद्या प्लेटमध्ये किंवा ताटामध्ये तांदळाने किंवा हळदी कुंकवाने तुम्ही अष्टदल कमळ काढू शकता. त्याच्यावरती हा हळदी कुंकवाचा करंडा तुम्हाला ठेवायचा आहे. करंडा किंवा त्याचं झाकण ठेवून तुम्ही त्याची जरी पूजा ललिता देवी म्हणून केली तरीसुद्धा चालेल. जसं की बघा सरस्वती देवीला आपण एक प्रकारे ती बुद्धी प्रदान करणारी देवी आहे म्हणून तिची पूजा करत असतो. त्याच पद्धतीने या ललिता देवीकडे सुद्धा भरपूर प्रकारच्या महाविद्या होत्या आणि या सर्व महाविद्या आपल्याला सुद्धा अवगत व्हाव्या या दृष्टीने आपण ललिता देवीची या दिवशी पूजा केली पाहिजे. तर बघा मी तुम्हाला दोन पद्धतीने पूजा करायच्या याबद्दल सांगितलं आहे. तुम्ही अष्टदल कमळ काढून काढू शकता, त्याच्यावरती ए हे बीज मंत्र लिहून, किंवा मग जी दुसरी पद्धत सांगितली तुम्हाला त्या पद्धतीने सुद्धा करू शकता. आणि हे करून झाल्यानंतर तुम्हाला धूप दीपानी ओवाळून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर बघा देवीच्या पूजेमध्ये या दिवशी बघा काही गोष्टी अर्पण करण्याला सुद्धा खूप महत्त्व दिलं गेलेलं आहे. तर आपण बघा देवीला आघाड्याची काडी किंवा आघाड्याची पानंसुद्धा वाहू शकतो. फुलांमध्ये खास करून लाल रंगाची फुलं वाहण्याला जास्त महत्त्व आहे. यामध्ये आपण देवीला बघा जास्वंदीचं फूल, गुलाबाचं फूल देखील वाहू शकतो. फळांमध्ये देवीला बघा डाळिंबाचं फळ वाहावं असं म्हटलं जातं बघा, कारण डाळिंबामध्ये जसे भरपूर दाणे असतात ना त्याच पद्धतीने आपल्याला सुद्धा धन येण्याचे जास्तीत जास्त मार्ग खुले व्हावेत. किंवा ललिता देवीकडे अशा भरपूर प्रकारच्या विद्या अवगत होत्या, त्याच पद्धतीने आपण सुद्धा देवीला डाळिंबाचं फळ वाहिलं तर आपल्याला सुद्धा देवीच्या आशीर्वादाने एक चांगल्या प्रकारची बुद्धी प्राप्त व्हावी आणि बुद्धीच्या जोरावरती आपण सुद्धा आपल्या संपूर्ण कुटुंबाची किंवा आपल्या स्वतःची आपण जास्तीत जास्त प्रगती करावी या उद्देशानेच डाळिंबाचं फळ वाहिलं जातं. तुम्हाला जर डाळिंबाचं फळ तुमच्याकडे अवेलेबल असेल तर ते तुम्ही वाहू शकता, किंवा मग तुम्हाला जास्त बिया असणारा दुसरं एखादं कुठलं फळ असेल, जसं बघा सीताफळ असेल, ते जरी तुम्ही अर्पण केलं तरीसुद्धा चालेल. भरपूर असे फळं आहेत, ड्रॅगन फ्रूट येतं, त्याच्यामध्ये सुद्धा बघा भरपूर बिया आहेत, अगदी बारीक अशा बिया त्याच्यामध्ये असतात, काळ्या काळ्या. बघा त्या बिया ते फूल ते जे फळ आहे ते सुद्धा तुम्ही देवीला वाहू शकता. आणि बघा बाहेर आपण बघतो की एक प्रकारे कमळाचे फूल आहे की काय असं सुद्धा त्या ड्रॅगन फ्रूटच्या बाहेरून आपल्याला दिसत असतं फळाचा आकार. मग बघा डाळिंबाचं फळ नाही, सीताफळ नाही, मग यापैकी तुम्ही कुठलं जे फ दोन्हीपैकी एक जरी तुम्ही वाहिलत ना देवीला तरीसुद्धा चालेल. बघा देवीच्या नैवेद्यामध्ये दूध, फळं, पाणी, भोपळ्याचे घारगे किंवा आपण बघा ज्याला भोपळ्याच्या पुऱ्यासुद्धा म्हणतो, लाल भोपळ्याच्या, ते सुद्धा दाखवू शकता. किंवा बघा काही ठिकाणी ककडीपासून धीर काकडीपासून धिरडे बनवले जातात आणि ते सुद्धा देवीला अर्पण केले जातात. अख्खी काकडी बघा देवीच्या पूजेमध्ये ठेवली तरीसुद्धा चालू शकते, कारण उपवासामध्ये बघा हे पदार्थ जरी खाल्ले तरीसुद्धा चालतात. म्हणजेच काय तर बघा ललिता पंचमीच्या या व्रतामध्ये काकडीसुद्धा खाऊ शकता. त्याचबरोबर बघा या दिवशी तुम्ही ललिता सहस्रनामाचे पठण देखील करू शकता. ज्यांना बघा ते शक्य होणार नाही त्यांनी एकदम साधा आणि सोपा मंत्र जसं की बघा ओम श्री ललिता देवे नमो नमः हा मंत्र म्हणू शकतात, किंवा मग ओम श्रीम श्रीये नमः हा महालक्ष्मीचा सर्वात प्रभावी असा मंत्र आहे, हा मंत्र देखील तुम्ही म्हणू शकता. ललिता पंचमीची पद्धत बघा खूप सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला आता ललिता पंचमीच्या दिवशी पूजा कशी करावी हे आता समजलंच असेल. बघा प्रत्येक आईने ललिता पंचमीच्या दिवशी आपल्या मुलाबाळांच्या कल्याणासाठी, मुलांच्या सुखासाठी, बौद्धिक प्रगतीसाठी हा उपाय नक्कीच करायचा आहे. ज्यांची मुलं बघा खूप बा हे हट्टीपणा करतात, अजिबात ऐकत नाहीत, अभ्यासामध्ये थोडीफार ढ आहेत, अभ्यास करत नाहीत, तर त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय जो आहे ना तर तो तुम्ही करू शकता. तर त्यासाठी तुम्हाला काय घ्यायचं आहे, एक मधाची बॉटल घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये दर्भाची काडी किंवा सोन्याची चांदीची काडी घेऊ शकता. नसेल तर मग तुम्ही अगदी तुळशीची काडी घेतली तरीसुद्धा चालेल, किंवा मग तुमच्याकडे कानातलं असतं ना, कानातला पाठीमागचा दांडा तो जरी घेतला तरीसुद्धा चालेल आणि तो तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि तो तुपामध्ये बुडवून तुम्हाला बीज मंत्र तुमच्या मुलांच्या जिभेवरती लिहायचे. ए एडक्याचा काढायचा आहे आणि त्याच्यावरती मात्रा देऊन झालं की एक अनुस्वार पण त्याच्या जिभेवरती तुम्हाला द्यायचा आहे. तेव्हा बघा एम हा असा त्याचा उच्चार होतो. हा मंत्र बघा फक्त तुम्हाला जिभेवरच काढायचा आहे. बघा ज्यांना तुळशीच्या काडीने काढायला शक्य होणार नाही त्यांनी मग काय करू शकता, तर बघा आपल्या हाताच्या बोटाने सुद्धा ते तुम्ही आईने काढला तरी सुद्धा चालेल. मधाच्या बाटलीमध्ये आपलं बोट बुडवायचं आणि उजव्या हाताने बघा आणि त्याने मुलांच्या जिभेवरती तो एम हा असा मंत्र काढायचा आहे. या दोन्ही तिन्ही पद्धतीने तुम्ही करू शकतात. किंवा मग बघा ज्याच्याकडे तुळशीची काडी नाही, दर्भाची काडी नाही, सोन्याची काडी नाही किंवा चांदीची सुद्धा काडी नाही, ते तुम्ही काय करू शकता, तर बघा एक पाण्याचा ग्लास तुम्हाला भरून घ्यायचा आहे. बघा ज्यावेळेस आपण देवीची पूजा करत असतो, देवीचे काही मंत्रस्तोत्र आपण म्हणतच असतो, त्याच वेळेस बघा आपण तो पाण्याचा ग्लास तिथे ठेवून द्यायचा आणि त्याच्यावरती आपल्याला बघा स्वच्छ बोटाने आपण ए हा एम हा मंत्रसुद्धा लिहायचा आहे. पाण्यावरती बघा वरचेवर आणि देवीची सगळी काही पूजा करून झाल्यानंतर, आरती झाल्यानंतर, मंत्र वगैरे म्हणून झाल्यानंतर ते मंत्राने बघा अभिमंत्रित झालेलं जे पाणी असतं ग्लासमधलं त्याच्यावरती आपण हा बीज मंत्रसुद्धा लिहिलेला आहे, त्यामुळे ते पाणी बघा तुम्ही तुमच्या मुलाबाळांना प्यायला दरी दिलात तरीसुद्धा चालू शकतं. बघा एखाद्या व्यक्तीला अगदीच काही आजार वगैरे असेल तरीसुद्धा मग तुम्ही एक मोठा तांब्याचा तांब्या भरून घेऊ शकता आणि त्याच्यावरती हा मंत्र लिहून ठेवू शकता. आणि मग ते पाणी बघा सगळ्यांना तुम्ही थोडं थोडं करून ग्लासमध्ये वाटून घरातले सगळेजण जे आहेत ना तर ते पिऊ शकता. या पद्धतीनं दो दोन पद्धती मी तुम्हाला सांगितल्या की काय करायला पाहिजे ते. बघा मुलांची बौद्धिक प्रगती होत नसेल, खूप मुलं हट्टीपणा करत असतील, जिद्दी असतील किंवा बघा घरामध्ये कुणाला काही आजार रोग वगैरे असेल, भरपूर दिवसापासून आहेत, कमी होत नाही, तर मग कोणत्याही प्रकारच्या तुमच्या समस्या असतील तर त्यासाठी हे जे पाणी आहे ना ते खूप प्रभावी ठरेल, जास्त उपयोगी तुम्हाला ठरेल. मध उपलब्ध नसेल तरीसुद्धा तुम्ही जसं मी तुम्हाला सांगितलं त्या पद्धतीने पाणी अभिमंत्रित करूनसुद्धा तुम्ही हे पाणी जे आहे ना तर ते पिऊ शकता. बघा हे सुद्धा देवीच्या आशीर्वादानेच आपलं सगळं काही चांगलं होईल अशी आशा आपल्या मनामध्ये बाळगायची आहे. आणि बघा शक्यतो कोणतीही जे गोष्ट आपण जेव्हा करत असतो ती श्रद्धेने आणि विश्वास ठेवून मनोभावाने केली तरच आपल्याला त्याचं फळ मिळत असतं. बघा जसं संध्याकाळी काय करायचं ललिता पंचमीच्या दिवशी साधारणतः तीन तास तेवत राहील एवढं तूप एका पणतीमध्ये किंवा दिवामध्ये तुम्हाला टाकून त्याच्यामध्ये दुहेरी वात लावायची आहे. आणि हा जो तुपाचा दिवा लावल्यावर तुम्हाला तो बघा तुमच्या दोन्ही हातामध्ये धरायचा आहे, तुमच्या ओ ओंजळीत धरायचा आहे आणि मग किंवा मग एका ताटामध्ये सुद्धा तो तुम्ही ठेवू शकता. आणि तुपाचा दिवा बघा त्या त्याच्यामध्ये ताटामध्ये ठेवून तुम्ही आकाशाकडे पाहून तुम्हाला बघा आकाशाकडेच तो दिवा जो आहे तो ओवाळायचा आहे आणि त्यानंतर घरामध्ये आणून तो दिवा ठेवायचा आहे. एक प्रकारे बघा लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर स्वरूपात राहावी म्हणून आकाशाकडे आपण बघा वरच्या बाजूला पाहून तो दिवा ओवाळण्याची ही पद्धत आहे. आणि त्यानंतर बघा तुम्ही तुमच्या देवपूजेच्या ठिकाणी आणून तो दिवा जो आहे तो ठेवू शकता. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बघा ललिता पंचमीची संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर ललिता पंचमीच्या दिवशी आईने आपल्या मुलांसाठी काय करावं याबद्दलचा सुद्धा आणखीन एक व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तो तुम्ही पाहिला नसेल तर तो तुम्ही नक्कीच जाऊन पाहू शकता. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.